नमस्कार. आज आपण गोंडी भाषेतील एक कविता म्हणजे एक गीत आहे, ते गीत आज आपण घेणार आहोत. गीताचे बोल आहेत हिक्के होक्के मरांगे उरस्काट, म्हणजेच इकडे तिकडे झाडे लावूया. आणि हे गीत माडिया गोंडी भाषा मार्गदर्शिका या पुस्तिकेतून हे गीत घेतलेलं आहे आणि या गीताचं प्रकाशन केलेलं आहे जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था गडचिरोली. तर मी MEENAKSHEE NAGRALE माझ्या वर्गासह हे गीत कृतीयुक्त पद्धतीनं घेणार आहे. तयार आहात तुम्ही सर्वजण?
हो.
बरं, ठीक आहे. मरांगे मरांग उरस्काट,
मरांगे मरांग उरस्काट,
मरांगे मरांग उरस्काट,
मरांगे मरांग उरस्काट,
मरांगे मरांग पीसी हकाट,
मरांगे मरांग पीसी हकाट,
मरांगे मरांग पीसी हकाट,
मरांगे मरांग पीसी हकाट,
हिक्के मरांग होक्के मरांग,
हिक्के मरांग होक्के मरांग,
हिक्के मरांग होक्के मरांग,
हिक्के मरांग होक्के मरांग,
हिक्के होक्के मरांगे मरांग,
हिक्के होक्के मरांगे मरांग,
हिक्के होक्के मरांगे मरांग,
हिक्के होक्के मरांगे मरांग,
हिक्के पुंगार होक्के पुंगार,
हिक्के पुंगार होक्के पुंगार,
हिक्के पुंगार होक्के पुंगार,
हिक्के पुंगार होक्के पुंगार,
हिक्के होक्के पुंगारे पुंगार,
हिक्के होक्के पुंगारे पुंगार,
हिक्के होक्के पुंगारे पुंगार,
हिक्के होक्के पुंगारे पुंगार,
हिक्के कायांग होक्के कायांग,
हिक्के कायांग होक्के कायांग,
हिक्के कायांग होक्के कायांग,
हिक्के कायांग होक्के कायांग,
हिक्के होक्के कायांगे कायांग,
हिक्के होक्के कायांगे कायांग,
हिक्के होक्के कायांगे कायांग,
हिक्के होक्के कायांगे कायांग,
मरांगे मरांग उरस्काट,
मरांगे मरांग उरस्काट,
मरांगे मरांग उरस्काट,
मरांगे मरांग उरस्काट,
कायांगे कायांग फुटी हकाट,
कायांगे कायांगे फुटी हकाट,
कायांगे कायांग फुटी हकाट,
कायांगे कायांगे फुटी हकाट,
उरस्तांग मरांग पिसी हकाट,
उरस्तांग मरांग पिसी हकाट,
उरस्तांग मरांग पिसी हकाट,
उरस्तांग मरांग पिसी हकाट,
मरांगना गेळा किया काट,
मरांगना गेळा किया काट,
मरांगना गेया किळा काट.
मरांगना गेळा किया काट.
धन्यवाद.